नमस्कार मित्रांनो, मी तुमचा सहकारी मित्र भूमेश आणि BK भूमेशमध्ये तुमचं मनातून सर्वांचं स्वागत. मित्रांनो, देशामध्ये जे काही आत्ता युद्धाचं वातावरण चालू आहे ह्याने आणि ह्या सगळ्या गोष्टींमध्ये जे काही भारताकडून एअर स्ट्राईक करण्यात आलं आणि त्यानंतर प्रत्युत्तर म्हणून पाकिस्तानकडून सुद्धा काही पद्धतीनं एअर स्ट्राईक म्हणजे त्याचं ड्रोन वगैरे त्यांचं उडवले आणि ते सुद्धा आपण भारतातल्या सैनिकांनी किंवा भारतातलं जे सुरक्षा यंत्रणा आहे त्यांनी खूप चांगलं काम केलं, त्यांचं करावं तेवढं कौतुक कमी आहे. मित्रांनो, हा होता बदल्याची भावना, कारण की देशामध्ये जेव्हा पहलगाम अटॅक झालं आणि पहलगाम अटॅक नंतर हे जे काही भारतात आपल्या पडसाद पडले त्यावेळेला देशातल्या प्रत्येक क्षेत्रातील लोकांनी एकत्र येऊन एकजुटीनं येऊन सगळ्यांनी एकी दाखवली. मग तो विपक्ष असो, पक्ष असो, राजकीय स्तरावर असो की कुठल्या सामाजिक स्तरावर असो, कुठल्याही स्तरावरती असो, प्रत्येकानं या ठिकाणी एकी दाखवली आणि प्रत्येक व्यक्ती एकत्र आला. मित्रांनो, देशात एअर स्ट्राईक झालं, देशातल्या लोकांना ज्यांचं त्या ठिकाणी बलिदान गेलं त्यांना न्याय मिळाला असं आपल्याला जरी वाटत असलं तरी हे खरं तर सत्य नाही आहे. आता म्हणाल की तू असा का बोलतोस, कारण की मित्रांनो बोलण्यामागचं सुद्धा कारण आहे. हे एअर स्ट्राईक करणं किंवा देशांतर्गत युद्ध करणं हा शेवटचा पर्याय नाही. ठीक आहे मित्रांनो, त्या अगोदर सुद्धा बरेचसे उपाय केले जाऊ शकतात. आता म्हणाल की कालपर्यंत हे युद्धाच्या बाजूने बोलत होतं किंवा कालपर्यंत किंवा आतापर्यंत तरी सुद्धा म्हणजे खूप चांगलं अभिनंदन म्हणताय आणि आता लगेचच म्हणताय की बा युद्ध हा शेवटचा पर्याय नाही किंवा युद्ध करणं हा योग्य तो पर्याय नाही किंवा युद्ध हा पर्याय नाही, असं का बोलतोय? मित्रांनो, तुम्हाला माहिती असेल की युद्धासाठी मी कालही सपोर्ट नव्हतो किंवा मी आजही सपोर्ट करत नाही आणि युद्ध व्हायला पाहिजे माझी भूमिका कालही नव्हती, आजही नाही आहे आणि उद्याही नसेल. युद्ध म्हणजे हा युद्ध ज्या वेळेला होते तो देश पूर्णच्या पूर्ण देश हा युद्ध लढण्यासाठी निघतोय आणि युद्धाच्या काळामध्ये देशातली आर्थिक स्थिती, सामाजिक स्थिती आणि जे काही विकासात्मक करण्यात येत असलेल्या ज्या काही गोष्टी असतात त्या त्याच ठिकाणी म्हणजे तिथंच थांबतात आणि देशातला विकास त्या ठिकाणी थांबला जातो. विविध योजना ज्या काही लोकांच्या लोककल्याणासाठी वापरल्या जाणाऱ्या ज्या काही योजना असतात आणि तो योजनेसाठी तयार केला गेलेला जो निधी असतो तो सुद्धा त्या ठिकाणी युद्धाकडे वळवल्या जाते. अशा वेळेला देशातला विकास हा थांबतो.
मित्रांनो, देशातला विकास थांबतो. आता म्हणाल की बा जो काही आपल्यावरती अटॅक झालं त्यानंतरही तू असं बोलतोस? नाही, मी त्यानंतरही नाही बोलतो हे की मित्रांनो, माझं असं ठाम मत आहे की जो काही क्रूरपणे हत्या करण्यात आली आणि जी काही क्रूरपणे त्या ठिकाणी त्या जे काही त्या ठिकाणी पर्यटक गेले आणि त्यांना ते तिथं वीरमरण आलं, त्या प्रत्येकांच्या आत्म्याला शांती मिळो आणि त्यांच्या जे त्यांचं बलिदान गेलं त्यांच्यासोबत मी नेहमी आहे, त्यांच्या दुःखात मी नेहमी आहे. परंतु त्यांनी जे काही 4 आतंकी आपल्या देशात आले आणि त्या आतंक्यांनी आपल्या देशातल्या पर्यटकांना मारलं आणि त्यानंतर तिथलं बाजार उठलं आणि ते आतंकी कुठं आहेत? हे सगळं युद्ध करतोय हो, हे युद्ध करतोय, मारतोय आपण, हे सगळ्या गोष्टी आहेत. परंतु ज्या आतंकींनी हा हमला घडवला ते आतंकी कुठं गेलेत हा महत्वाचा प्रश्न आहे. त्या आतंक्यांना पकडलं पाहिजे, त्या आतंक्यांना शोधलं पाहिजे तर ती देशात. आणि दुसरं महत्वाचं म्हणजे असं की त्या आतंक्यांना मारलं पाहिजे तर हा देशांतर्गत जेव्हा युद्ध करतोय त्यावेळेला देशातली इकडचीही नुकसान तिकडची नुकसान, सर्वात मोठी नुकसान तर सेनेची होत असते. कारण की सेनेवरती लढत असलेला हा जो सेना असतो किंवा जे तिथलं जे सैनिक असतो ते सामान्य घरातूनच येतात, कुठल्या लखपत्याच्या घरातून येत नाही. हे समजून घेणं अत्यंत महत्वाचं आहे. आणि त्यावरती राजकारण करणं हे तर अत्यंत चुकीचं आहे, अत्यंत चुकीचं आहे. माझी आशा आहे की यावरती कुठल्याही पद्धतीनं कोणत्याही पक्षानं कोणत्याही कोणाकडूनही राजकारण केलं जातं. आणि अशी जर का परिस्थिती असेल आणि राजकारण केलं जात असेल तर देश त्या लोकांना माफ करणार, देश त्या लोकांना कधीच माफ करणार नाही. तुम्ही युद्ध करायचं आहे करा, युद्ध करायचं आहे करा, परंतु त्यामध्ये सिव्हिलियन मारलाच गेला नाही पाहिजे, त्यामध्ये सिव्हिलियनचं कुठलं नुकसान नाही झालं पाहिजे, कुठलं जाती धर्मीय जाती जातींमध्ये युद्ध नाही झाले पाहिजे, जाती जातींमध्ये ह्या सगळ्या गोष्टी नाही आल्या पाहिजे. जाऊन बघा त्या ठिकाणी, जाऊन बघा त्या ठिकाणी, ज्या ठिकाणी जी सेना काम करताय, ज्या ठिकाणी सेना युद्ध करताय त्या ठिकाणी तुमचे सर्व धर्मातले लोक त्या ठिकाणी काम करतायत. मग तुमचा हिंदू असेल, मुस्लिम असेल, शीख असेल, पारसी असेल, ईसाई असेल, बौद्ध असेल, सर्व धर्मीय त्या ठिकाणी युद्ध लढताना दिसत आहेत. देशातले अंतर्गत जे काही आतंकी आहेत ना, हे ते खरे आहेत जे हिंदू मुस्लिम करत बसतात आणि हिंदू मुस्लिमच्या नावाखाली आपल्या रोट्या शेकतात आणि एकमेकाला लढवतात. खरं तर ते आतंकी आहेत साहेब, त्यांना धरून चोपला पाहिजे, कारण की देशातली शांतता भंगवण्याचं काम खरं तर ते करतात. कारण की देशामध्ये जी काही शांतता असते आजपर्यंत गेल्या कित्येक वर्ष, जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या अगोदर कित्येक वर्ष या देशामध्ये या जो भारत देश होता किंवा जो मोठा विशाल भारत देश होता, त्या देशामध्ये एवढ्या सगळ्या मुस्लिम राजांचं राज्य होतं, त्यांच्यामध्ये तेवढी हिंमत नाही झाली आणि त्यांना नाही जमलं तेवढे वर्ष राज्य करून सुद्धा की जे त्यांनी हिंदू धोक्यात आहेत किंवा हिंदू खतरे में असं कधी त्यांना वाटलं नाही. 150 वर्ष इंग्रजांनी राज्य केलं, त्यानंतर सुद्धा त्या ठिकाणी त्यांनी थोड्याफार प्रमाणामध्ये हिंदू मुस्लिम मध्ये फोडणं चालू केलं. त्यांनी हिंदू मुस्लिमला फोडलं आणि राज्य केलं आणि त्यानंतर आपण गुलाम बनलो. तशाच पद्धतीनं हे वातावरण बनवलं जात आहे. मित्रांनो, राजकारण्यांच्या माध्यमातून या देशात ना हिंदू खतरे में है ना मुसलमान खतरे में है, सगळी लोक चांगली आहेत या ठिकाणी, प्रत्येक लोक चांगला आहे या ठिकाणी. साहेब, जे काश्मीरमध्ये किंवा त्या ठिकाणी ज्या अशा सीमेच्या भागांमध्ये विकास करणं अत्यंत महत्वाचं आहे. सरकारला ही एक विनंती आहे की त्या ठिकाणी वीज, रस्ते, शाळा, आरोग्य ह्या सगळ्या गोष्टी होणं महत्वाचं आहे. यामुळे आपलं देश एक संपन्न होऊ शकेल, ना की त्या ठिकाणी बसले. हे तितकंच सत्य आहे की ते जे काही हमला झाला, जो काही आतंकी हमला झाला, त्याला पणा देणारे सुद्धा किंवा त्यांना त्या ठिकाणी निवासानं राहू देणारे सुद्धा हे आपल्याच देशातील कोणीतरी बांडगुळ असतील, परंतु म्हणून त्या एकासाठी सगळ्याच लोकांना त्या ठिकाणी घेरणं हे कुठेतरी चुकीचं आहे. तुमच्या गावातला एखादा व्यक्ती चोर असेल, तुमच्या गावातल्या एखाद्या व्यक्तीनं चोरी केली असेल किंवा तुमच्या गावातल्या एखाद्या व्यक्तीने एखादं चुकीचं काम केलं असेल तालुक्याला किंवा जिल्ह्याला, याचा अर्थ असा नाही होत ना की तो जिल्ह्यातला पूर्ण गावच चोर आहे, असं कधीच होत नाही. तो जिल्ह्यातला तो गाव जो आहे तो एकदम हरामखोर आहे असं कधीच होत नाही ना, असं नाही होत. जे काही प्रकरण घडत आहे यावरती बऱ्याचशा मीमांसा किंवा बऱ्याचशा आगळ्या वेगळ्या गोष्टी असू शकतात. तुम्हाला काय वाटते नक्की तेवढे कमेंट करून सांगा. आमची व्हिडिओ जर का तुम्हाला आवडत असतील तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि आपल्या परिवाराची सुद्धा. सर्वांना नमस्कार.